यावेळी हैदराबाद शहरात पोहोचण्याचा प्रवास जरा जास्त स्केरी आणि ॲडव्हेंचरस ठरला, कारण स्टार्टर मारल्यापासूनच आम्हाला दोन ॲक्सिडेंट पाहायला मिळाले. सुरुवातीचा हा ॲक्सिडेंट सगळ्यात जास्त भयावह आणि स्केरी होता. दुसऱ्या ॲक्सिडेंटमध्ये नेमकं काय झालं याच्या क्युरिओसिटीनंतर जास्त नुकसान झालं नाही याची शाश्वती मिळाल्यानंतर आम्ही थोडे शांत झालो. हे दोन ॲक्सिडेंट पाहिल्यानंतर गाडीचा वेग आपोआप कमी झाला आणि आम्ही अगदी काळजीपूर्वक आणि व्यवस्थित सगळे प्रिकॉशन्स घेऊन अखेर हैदराबाद शहरात पोहोचलो.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण हैदराबादमध्ये आलो आहे आणि खूप छान मॉर्निंग झाली आहे. आता आम्ही जाणार आहोत बिर्ला टेम्पलला, जे हिंदू टेम्पल आहे इथे. सो आज आम्ही दिवसभरात ऑलमोस्ट हैदराबाद कव्हर करणार आहे. हैदराबादमध्ये एका दिवसात किंवा टू डेजमध्ये काय काय गोष्टी कव्हर करायच्या आहेत त्या आपण पाहणार आहोत. So let's get started.
दाक्षिणात्य सिनेमांचा वेगळा प्रभाव झाल्यामुळे असेल, आपल्याला हैदराबाद वेगळ्या नजरेतून दिसत आणि त्या चित्रीकरणामुळे सगळं अगदी फिल्मी वाटतं आणि त्या रस्त्यावरून जाताना आपण नकळत हैदराबादची जीवनशैली अनुभवू लागतो.
मंडळी, निघालो तर होतो बिर्ला टेम्पलला जायला, मात्र मध्येच आमच्या सीएनजीचा काटा ब्लिंक झाला आणि आम्ही या सीएनजी स्टेशनवर थांबलो आणि आजूबाजूला तुम्ही पाहू शकता इतक्या रांगा आहेत. I don't know आमचा नंबर कधी लागेल, पण अं, मजा येते. सुरुवातच इतकी खत्री झाली आहे. पोटात खूप कावळे ओरडतायत, भूक लागली आहे. सो आम्ही लवकरच पहिले सुरुवात ही नाश्त्याने करणार आहोत आणि त्यानंतर आम्ही जाणार आहोत बिर्ला टेम्पलकडे. आणि तुम्ही पाहू शकता इकडे हे रिक्षाची इतक्या सुंदर रिक्षा आहेत ग्रीन कलरमध्ये आणि वेगवेगळ्या टाईपची इथे लोक तुम्हाला पाहायला मिळत आहेत आणि सगळे त्यांच्या दैनंदिन कामाला सुरुवात करतायत आणि आम्ही निघालोय फिरायला. So it's a great feeling. तर मंडळी, ऑलमोस्ट दहा पंधरा मिनिटाचा हा रस्ता होता आणि आता आम्ही उडुपी या उपहारगृह असं लिहिलेलं आहे इथे, या ठिकाणी जाऊन नाश्ता करणार आहोत आणि त्यानंतर आम्ही आमची जर्नी सुरू करणार आहोत. तर पद्धतीने यांनी हे ठेवलंय. मग मला आजचा मेनू इतक्या छान पद्धतीने एक्सप्लेन करणार पहिलंच हॉटेल पाहते मी जसं, मात्र खूप भारी वाटतंय. तर मित्रांनो, सगळ्यांचा ब्रेकफास्ट झाला, त्यानंतर मला ब्रेकफास्ट आलाय. चव तर खूप छान आहे, पण थोडा वेळ घेतल्यामुळे थोडा हिरमोड झाला होता. मात्र आम्ही बॅक टू एनर्जी येणार आहे परत. आता आम्ही ब्लॅक कॉफी घेतोय विदाऊट शुगर, मीच एकटी. सो ही लोक माझ्याकडे असे एलियन सारखे बघतायत कारण मी ब्लॅक कॉफी घेतली. ब्लॅक कॉफी ऍसिडिटीसाठी चांगली असते, ग्लोईंग स्किनसाठी चांगली असते आणि वेट लॉस पण होतो, त्याच्यामुळे मी हे प्रेफर करतेय.
जाएंगे इस प्रकार हैदराबाद सिटी एक्सप्लोर करने के लिए और ये खूबसूरत इमारतें आप देख रहे हो.
तर अखेर ऑलमोस्ट तासाभराचा प्रवास करून आम्ही बिर्ला टेम्पलला पोहोचलो.
वाव.
बिर्ला टेम्पलला पोहोचताच श्री भगवान विष्णूंची सावळ्या पाषाणातली मूर्ती आपलं दिमाखात स्वागत करते.
तर मंडळी, आत्ताच आपण जाऊन आलो बिर्ला टेम्पलमध्ये. बिर्ला टेम्पल खूप सुंदर आहे. याचं टायमिंग आहे ॲक्च्युली बारा वाजेपर्यंत आणि इथे ॲक्च्युली मोबाईल फोन्स अलाउड नाही. इथे आपल्याला खाली मोबाईल ठेवून जावे लागतात किंवा तुम्ही मग गाडीत मोबाईल ठेवू शकतात आणि मग जाऊ शकतात. आणि तशाच पद्धतीने इथे सिक्युरिटी आहे. वरती गेल्यानंतर मंदिर खूप सुंदर आहे आणि याला हार्ट ऑफ हैदराबाद असंही म्हणतात. त्याच्यामुळे इथे तुम्हाला पूर्ण हैदराबाद सिटी पाहायला मिळते. मंदिर इतकं संगमरवरी दगडामध्ये असल्यामुळे ते खूप सुंदर दिसतं, थंडावा देतं, खूप छान आहे. सो नक्की या.
मंदिराला लागूनच शेजारी शॉपिंग मॉल आहे, ज्या ठिकाणी तुम्ही विविध देवदेवतांच्या मूर्ती घेऊ शकतात अथवा ज्वेलरी शॉपिंग असेल, बॅग शॉपिंग असेल किंवा कुठल्याही प्रकारची तुम्हाला मूर्ती हवी असेल, विशेष करून बालाजी असेल किंवा इथली मुख्य मूर्ती म्हणजेच श्री विष्णूंची मूर्ती तुम्ही इथे घेऊ शकतात. त्यामुळे या ठिकाणालाही विशेष महत्त्व आहे. मात्र किमतीनुसार मला हे थोडंसं महाग वाटलं. पुढच्या ठिकाणावर जाण्यापूर्वी आपल्याला समोरच जी दिव्यासारखी प्रतिकृती दिसते ते तेलंगणातील शहीद स्मारक आहे. हे स्मारक त्यागाचं, बलिदानाचं आणि संघर्षाचं प्रतीक आहे. त्यानंतर आपल्याला तेलंगणा राज्यातील सचिवालय पाहायला मिळतं. हे सचिवालय सगळ्यात जास्त लक्ष वेधून घेतं ते याच्या समोर असलेल्या एका पुतळ्यामुळं. तेलंगणा थळी म्हणून असं या पुतळ्याचं नाव आहे आणि हिरव्या रंगाची साडी नेसलेली, शेतकऱ्यांचं नेतृत्व करणारी, एका हातात धान्य तर दुसऱ्या हातात देवीसारखं आशीर्वाद देणारी ही स्त्री तेलंगणा राज्यातील शेतकऱ्यांचं नेतृत्व करते. हैदराबाद शहराच्या मध्यवर्ती भागात उभारलेला हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पाहताना आपल्या सगळ्यांच्या माना अभिमानाने उंचावतात. कामगार दिनामुळे आपल्याला आतमध्ये तर जाता येत नाहीये, मात्र बाहेरून सुद्धा हा पुतळा पाहताना डोळ्यांसमोर त्यांची कारकीर्द येते. आतमध्ये सुद्धा हे खूप सुंदर स्मारक उभारलेलं आहे आणि त्यामुळे जर तुम्ही हैदराबादला आलात तर नक्की या ठिकाणी या, कारण आतमध्ये तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण जीवन चरित्र पाहायला मिळेल.
आपण आता बिर्ला टेम्पलला जाऊन आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या इथे आलोय. तुम्ही पाहू शकता, मी कॅमेरा अँगल एवढा असा लावलाय, त्यानंतर आपल्याला हा पुतळा दिसतो. म्हणजे याची उंची किती आहे. तो हा जगातील सगळ्यात उंच पुतळा आहे आणि त्यामुळे तो इतका देखणा आणि खूप सुंदर बनवलाय. स्टील आणि ब्रॉन्झ मटेरियल मध्ये हा बनवलेला असून त्यांच्या हातात जे कॉन्स्टिट्यूशन आहे, वॉच आहे, त्याने या पुतळ्याला एक वेगळा रंग आणि वेगळं स्वरूप आलंय आणि त्यामुळे तो खूप सुंदर दिसतोय आणि तो आपल्या भारताचं नेतृत्व करतोय. इतका तो देखणा आहे.
आणि याच बाबासाहेब आंबेडकरांमुळे आपल्याला आपल्या अ, भारतातील स्त्रियांना अधिकार प्राप्त झाला आणि भारतीय स्त्रियांना अनेक हक्क प्राप्त झालेत. त्याच्यामुळे त्यांचं योगदान अनन्यसाधारण आहे. सो अशा ठिकाणी आपण आज उभे आहोत. अंदर नहीं जा सकते? हा, आज एक मे. तर मंडळी, आत्ताच आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला भेट देऊन आलो आणि त्यानंतर आता आपण चाललोय हुसेन सागरचे हा तलाव पाहण्यासाठी. अ, मला एक्साइटमेंट आहे. सो let's see तिथे आपल्याला काय पाहायला मिळतं. सो वीस रुपये हे अडल्टसाठी तर चाइल्डसाठी दहा रुपये तिकीट आहे. सो इथे तिकीट काउंटर आहे. आता आम्ही तिकीट काढून जाऊ आतमध्ये.
मराठी येत नाही काका?
काका, मराठी येते? तेलुगू ओनली. ओके. तिकीट काउंटरवरून पुढे आलो, आपल्याला ऑनलाईन तिकीट काढावं लागलं. सो अशा प्रकारे वीस रुपये प्रत्येकी हे तिकीट आहे. इथे आपली चेकिंग केली जाते आणि इथे सिक्युरिटी बऱ्यापैकी आहे, म्हणजे ते खूप डिटेलमध्ये आपली चौकशी करतात. अ, आता मी माईक लावलेला होता, सो त्यांनी मला तो विचारलं की माईक कशासाठी, म्हणजे असे प्रश्न विचारले जातात, कारण इथे कुठल्याही प्रकारची रिस्क घेतली जात नाही, कारण समोरच आपल्याला सचिवालय वगैरे अशा सेन्सिटिव्ह ठिकाणं आहेत. सो ही काळजी ते घेत आहेत, ती खूप छान गोष्ट आहे. आणि आपण फायनली हुसेन सागरच्या परिसरात एंटर केलंय. सो चला तो एक्सप्लोअर करूया. तर मंडळी, या तलावात जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला इथेही तिकीट घ्यावं लागतं आणि स्पीड बोटला फाय हंड्रेड रुपीज, तर जर तुम्ही फॅमिली बोट घेत असाल फॉर सेवन पर्सन्स तर सेवन हंड्रेड रुपीज आहेत. सो अशा प्रकारे इथले चार्जेस आहे. आता आम्ही अ, बघूया, डिसाईड करू की नेमकं आपल्याला कुठला ॲडव्हेंचर स्पोर्ट करायचा आहे की फक्त या तलावाची एक राईड घ्यायची आहे. सो गाईज, आता आपण बुद्धा स्टॅच्यूला जाणार आहोत, ज्याची फी अडल्टसाठी हंड्रेड रुपीज तर अ, लहान मुलं असतील तर पन्नास रुपये अशी याची फीज आहे. आणि खूप सुंदर पद्धतीने ही बोटिंग आहे. चला आज जाऊन पाहणार आहोत आपण की काय कसा बुद्धा स्टॅच्यू आहे इथे. सो इथे अशा पद्धतीने आपण एंट्री केली आहे. या दादांना तिकीट दाखवलं ऑलरेडी आम्ही आणि आता जातोय बुद्धा स्टॅच्यू कडे. हो माय गॉड, अच्छा त्या बुद्धा स्टॅच्यूला जायचंय गाईज. ओके मंडळी, हा मला लाईफ जॅकेट घालून देतोय कारण मला पोहता नाही येत. सो अशा प्रकारे आमची ट्रिप सुरू आहे. आई ग. हा. आणि लाईफ जॅकेट कंपल्सरी आहे, पाहू शकता तुम्ही इथे सगळ्यांनी लाईफ जॅकेट घातलेत. पोहता येत नसेल त्यांनी कंपल्सरी घालावं. अखेर आपण या बुद्ध स्टॅच्यू समोर उभे आहोत. तुम्हाला दाखवते काय व्ह्यू आहे हा.
बुद्धम शरणम गच्छामी. सो मित्रांनो, इथे आपण आलो आहोत बुद्ध स्टॅच्यू जवळ. दोन हजार सहा साली या स्टॅच्यूचं अनावरण करण्यात आलं आणि दलाई लामा यांनी या स्टॅच्यूचं अना अनावरण केलं आणि त्यामुळे हा स्टॅच्यू खूप खास आहे. व हा दगडामध्ये बनवलेलं शिल्प आहे आणि त्यामुळेच तुम्ही त्याच्या आजूबाजूला सुद्धा जी तटबंदी आहे ती शिल्पामध्ये आहे, दगडांमध्ये आहे आणि त्याच्यावर अ, गौतम बुद्धांच्या आयुष्यातले च- अ, क्षण चितारलेले आहेत आणि रेखाटलेले आहेत आणि त्यामुळेच ही शिल्पाकृती खूप जास्त उठून दिसते. आणि ही आपल्याला हैदराबादच्या मध्यावरच, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पाहतात त्याच्याच बाजूला आपल्याला ही प्रतिकृती ही पाहायला मिळते.
शक्यता आहे असं मी बी न्यूज चॅनल चालू करावं म्हणतो आता.
<laughs> शक्य त्याचा.
शक्यतेचं बोलायचं सगळं. Parking parking
आगे
आगे.
मंडळी, अखेर आपण बावर्ची मध्ये चाललोय. रेस्टॉरंट आहे आणि इथली बिर्याणी खूप फेमस आहे असं म्हटलं जातं, त्यामुळे मित्र म्हणतोय त्या सांगण्यावरून आम्ही इथे आलोय. पण इथे पार्किंग इश्यू बराच आहे, सो आम्ही पार्किंग सॉर्ट आउट करतोय, कारण आम्ही दोन तीन रेस्टॉरंट याच्यामुळेच लिस्ट आउट केलेत की आपल्याला शादाब हॉटेल एक आमच्या लिस्टमध्ये होतं, त्याचबरोबर पॅराडाईज होतं आणि अखेर आम्ही पार्किंग मिळते म्हणून बावर्चीला आलो. सो बघूया बावर्चीची बिर्याणी खरंच तितकी खास आहे का. ऍक्च्युली मी तर व्हेजिटेरियन आहे आणि मला व्हेजि व्हेजमध्ये व्हेजिटेरियन बिर्याणी घ्यायची आहे, तर त्याची टेस्ट कशी असणार हे मी तुम्हाला दाखवणार आहे. सो स्टे ट्यून. मंडळी, सुरुवातीला आम्ही इथे आलो होतो, मात्र हा आपला आहे नॉन एसी सेक्शन आणि आम्हाला एसी सेक्शन मध्ये जायचंय. सो याच्याच पलीकडच्या बाजूला तुम्हाला एसी सेक्शन पाहायला मिळतो. सो इथे आम्ही या एसी सेक्शनला जाणार आहोत, मात्र ट्रॅफिकही आहे बरीच आणि पार्किंग इश्यू असल्यामुळे आम्ही पटकन इथेच पार्क करून पुढच्या एसी सेक्शनला जात आहोत. So let's go. <laughs> Okay मित्रांनो, अखेर एसी सेक्शन मध्ये आम्ही एंटर केलंय. सो let's see आपल्याला कशा पद्धतीची बिर्याणी इकडे खायला मिळते. गर्दी तर खूप आहे आणि गर्दीवरून तुम्ही अंदाज लावू शकतात की मे बी बिर्याणी खूप टेस्टी असणार आहे. सो बघूया हैदराबादी बिर्याणी खाऊन. एसी सेक्शन आहे काय आता, एसी सेक्शन मध्ये बरीच गर्दी आहे. आई शपथ, बरीच गर्दी आहे. आता ही आम्ही गर्दी पाहूनच हे झालोय, मे बी आम्ही नॉन एसी मध्येच जाऊ.
मित्रांनो, इकडे वेटिंगच खूप असल्यामुळे आम्ही आता बघतोय नॉन एसीत का होईना जागा मिळते का. फॅन आहेत वरती, so maybe. Oh my God, कसली गर्दी आहे ही. I think Hyderabad मधील हे सगळ्यात जास्त फेमस रेस्टॉरंट असावं, कारण त्यांनी इथे पाटीच लावली आहे की फेक बावर्चीच्या रेस्टॉरंट पासून तुम्ही सावध राहा. म्हणजे सो अशा प्रकारे ही एवढी गर्दी आहे. हा तर सेकंड फ्लोअर आहे, असे यांचे दोन तीन फ्लोअर आहे, त्याचबरोबर समोरही आहे एक. व्हेज बिर्याणीचा आहे का ऑप्शन?
व्हेज सूप आहे, व्हेज सूप तर आहे, चायनीज व्हेज स्टार्टर आहे, व्हेज बिर्याणी आहे का सर?
काय आहे? हा, ओके. वेज में क्या ऑप्शन है? वेज बिरयानी कितना क्वांटिटी आएगा एक पर्सन?
मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी पूजाचं व्हेज आलेलं आहे. व्हेज आहे का नॉन व्हेज आहे काय कळायचं साधन नाही.
काय बोलावं आता?
काय बोलावं?
सो अशा प्रकारे आमचा फायनली व्हेज नॉन व्हेजचा बेत आलाय आणि हे लोक खूप एक्साइटेड आहे. मटन बिर्याणी म्हणत म्हणत हे फायनली खाणार आहे. मटन बिर्याणी आम्ही मागवल्या होत्या आणि अशा प्रकारे ती खूप जास्त क्रेविंग आणि टेम्पटिंग दिसतीये.
मित्रांनो, आज अ, गोकुळ सरांनी हैदराबादमधील बावर्ची या रेस्टॉरंटला खास हैदराबादमधली नंबर एक बिर्याणी खायला आणले. आम्ही बसलो या फ्लोअर, इथे तीन फ्लोअर, याच्या रस्त्याच्या पलीकडे तीन फ्लोअरच्या अजून बिल्डिंग आहे. या बावर्ची बिर्याणी म्हणजे एका वेळी एक हजार ते दीड हजार लोक ॲट अ टाइम जेवत असतात आणि वेटिंग तेवढीच आहे. म्हणजे विचार करा की ही हैदराबादमध्ये किती फेमस बिर्याणी आहे आणि चव उत्कृष्ट, चव व्यवस्थित, अं, काय म्हणतात त्याला, व्यवस्थित अं, शिजलेलं मटण छान पद्धतीचं क्वालिटीचं आहे. त्याच्यामुळं पूर्ण हैदराबाद आणि वे- बाहेरच्या राज्यातून आलेले लोक सुद्धा बावर्ची बिर्याणी सर्च करून इथं खास बिर्याणी खायला येतात.
ही खूप मस्त बिर्याणी आहे, म्हणजे आम्ही रेग्युलर येत असतो इथं. बिर्याणीची टेस्ट एक नंबरच आहे.
हैदराबादमध्ये फेमस बिर्याणी कोणकोणत्या आहेत सांगा.
बावरची एक one of my favourite, then Paradise and Shadab. पण शादाब मी सात वर्षापूर्वी गेलो होतो, त्यामुळं बावरची आणि पॅराडाईजमध्ये म्हणल्यानंतर आ- बावरची.
कसला व्हेज बिर्याणी आहे ब्रो.
Not a joke. Mutton biryani तीनशेला एक, सहाशेला दोन. हे असं आमचं बिल झालंय. आत्ताच आम्ही बिर्याणी खाऊन अं, झाली आमची आणि बिल मागवलंय. तर आम्ही ऑलमोस्ट शॉक आहोत, कारण आम्ही दोन मटन बिर्याणी, एक व्हेज बिर्याणी आणि मटन करी आणि बॉटल्स वगैरे असं काही मागवलं होतं आणि आमचं ऑलमोस्ट बिल बाराशे झालं. म्हणजे पुण्यात किती महागाई आहे याच्यावरून दिसतंय आणि हैदराबादमध्ये क्वालिटीसह आपल्याला योग्य दरात पदार्थ खायला मिळतात. सो अशी आमची ही ट्रिप सुरू आहे आणि आम्ही खुश आहे बेहद, कारण एकशे तीस ला व्हेज बिर्याणी मिळाली आहे. That's shocking for sure. So yes, आता आम्ही पुढे निघू.
एखादं शहर फिरताना तुमच्या नकळत तुम्ही ऑब्झर्व करत असता तिथली लाईफस्टाईल, तिथले रस्ते, तिथली मॉल सिस्टीम आणि त्याचबरोबर आजूबाजूची लोक. त्यामुळे बनतं हे सुंदरसं शहर. आणि या शहराच्या मध्यवर्ती भागात आहे हैदराबाद शहरातील सगळ्यात मोठा मॉल आणि तिथेच मित्राच्या आग्रहाखातर आम्ही या मॉलकडे निघालो होतो. हैदराबाद जेवढं ऐतिहासिक शहर आहे तेवढंच ते सध्या परिस्थितीला अति जास्त क्राऊड आणि ट्रॅफिकने भरलेलं आहे. त्यामुळे आपल्याला कोणत्याही ठिकाणी जायचं असेल तर आपल्याला तास दीड तासाची तयारी करूनच जावं लागतं.
मित्रांनो, आम्ही पोहोचलोय या मॉलमध्ये. गोकुळ सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथपर्यंत आलोय आणि हा मॉल इथला हैदराबाद मधला सगळ्यात मोठा मॉल आहे. सो पाहूया नेमकं हा आपल्या पुण्याला बीट करतोय की नाही. सो मॉलमध्ये आलोय तर अशा प्रकारचे सेल्फीज तर बनताही आहे. आणि ही मुलं क्रिकेटचे फॅन, त्या लोकांना ही चौकशी चालली आहे की कसा क्रिकेट बॉल असतो, हेवी असतो. काय रे बघू. मित्रांनो, फुल मॉल फिरून झालाय, अर्धाच फिरलाय, थकवा आलाय बराच. अं, मात्र पाणी घ्यायला आणि अं, चहा कॉफी होईल मे बी. चहा कॉफी घेणार का प्रवीण?
नाही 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 नाही.
अरे, इथले रेट्स पाहूनच आम्ही नाही बोलतो, पण अं, मजा येते फिरताना. बरेच वेगवेगळे ब्रँड्स आहे, मजा करतोय आम्ही. चाललो गोकुळ.
एक एक आपला ग्रुप फोटो घेऊयात.
ग्रुप फोटो साठी आम्ही चार मजले चढून आलोय आज.
ग्रुप फोटोसाठी मॉल मध्ये आलोय का? काय नाही, पाचशे नव्याण्णव.
आणि ते खालच्या खालीच गोल फिरतंय, मला वाटलं वरती जाणार की काय. होय का? हा, आयो. <laughs> हो शिट. <laughs>
तेच घेऊन जायचं.
काय करायचं? मित्रांनो, आपल्या बॉलिंग करायची होती, मात्र हा म्हणतोय की इथे दोन तास वेटिंग आहे, मात्र दोन तास we can't wait. मित्रांनो, पूर्ण दिवस सक्सेसफुली आम्ही फिरलोय आणि मॉलमधून आता आम्ही एक्झिट करणार आहे. यांची काही गडबड संपत नाही. मॉलमध्ये एक्झ मॉलमधून एक्झिट करून ऑफकोर्स आम्ही आता घरी निघणार आहे, कारण ऑलमोस्ट साडेसात वाजलेत आणि आम्ही दिवसभर हा अ, असा स्पेंड केलाय, खूप मजा आली आणि उद्याही आम्ही असंच हैदराबाद एक्सप्लोअर करणार आहोत. So stay tuned.
तर अशा प्रकारे हैदराबादच्या सगळ्यात मोठ्या मॉलची सैर केल्यानंतर आम्ही घराकडे निघालो. मात्र आता आंबे आणि कैऱ्यांचा सीझन आहे आणि त्यामुळेच आम्हाला या कोपरा आंब्याने जास्त आकर्षित केलं, कारण एका किलोमध्ये एकच आंबा बसत होता आणि त्यासाठी आम्ही थांबलो. आणि आजचा हा एपिसोड इथेच संपतोय. आपण भेटणार आहोत पुढच्या एपिसोडमध्ये लवकरच, ज्यात आपण हैदराबादचा दुसरा दिवस एक्सप्लोअर करणार आहोत. So stay tuned and thank you so much for watching.